दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ निफाड येथील मुस्लिम बांधवांनी शुक्रवार रोजी या घटनेत बळी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण केली आणि पोलीस स्टेशनपर्यंत मूक मोर्चा काढून शासनाला निवेदन दिले. जामा मस्जिद ट्रस्ट, शहाजदुल तकिया मस्जिद आणि मुस्लिम पंच कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने या मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोर्चामध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव सामील झाले होते. तर निफाड येथील पोलीस ठाण्याच्या आवारात पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांना मोर्चाच्या वतीने निवेदन देण्यात आले.
20 अप्रैल को जो हमला हुआ है, आतंकी हमला पहलगाम में, उसमें जो मृत्युमुखी, अभी मैं मराठी में बोलूँगा इसमें, की जे मृत्युमुखी पडले त्यांना प्रथमतः मी मुस्लिम समाजाच्या वतीने सद्भावना आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या घरच्यांप्रती सद्भावना व्यक्त करतो. आणि हा जो भ्याड हल्ला झाला याचा आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो. त्याचप्रमाणे आम्ही माननीय पंतप्रधान यांना विनंती करतो की देशातील देशद्रोही आणि आमचा शत्रू राष्ट्र पाकिस्तान यांनी जे कृत्य केले याची कठोरात कठोर यांना शिक्षा देण्यात यावी आणि कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून यापुढं कधी यांच्याकडून असं कृत्य घडू शकणार नाही, यांची हिंमत होणार नाही. असंच आम्ही माननीय पंतप्रधान, संरक्षण मंत्री आणि गृहमंत्री यांच्याशी आम्ही हीच अपेक्षा ठेवतो. आणि त्याचप्रमाणे जे ह्या घटनेला जातीय स्वरूप देण्याचा प्रयत्न करतायत, काय भारतीय मुस्लिमांशी जोडण्याचा प्रयत्न करताय या आतंकवादी हल्ल्याला, तर त्यांचा मी तीव्र तीव्र शब्दात निषेध करतो. कारण ते एक प्रकारे ते पाकिस्तानलाच ते सहकार्य करतात ते. कारण पाकिस्तान ज्याप्रमाणे हा हल्ला झाला, ज्याप्रमाणे धर्म विचारून गोळ्या मारण्यात आल्या, तर त्या हिशोबाने हे स्पष्ट होतं की पाकिस्तानचा हाच उद्देश आहे का भारतामध्ये दोन धर्मामध्ये दुही माजून अशांतता, कायम अशांतता निर्माण व्हावी. आणि या कृत्याला काही लोक जाणून बुजून म्हणा किंवा अज्ञानपोटी म्हणा, तर सहकार्य, एक प्रकारे सहकार्यच केलं जातं यांच्याकडून. तर राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांना बी आम्ही विनंती करतो की अशा लोकांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.